दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस रोजी परभणी येथील भीमनगर भागातील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती असलेल्या पुतळ्याजवळील संविधान स्तंभाची मनुवादी, जातीवादी, संविधान विरोधी देशद्रोह्यांनी तोडफोड केली. त्यांच्या निषेधार्थ सिल्लोड तालुक्यातील शिवना येथे आंबेडकर अनुयायांकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनामध्ये आंदोलन करताना मागणी केली आहे की परभणी घटनेला जबाबदार असलेल्या बेजबाबदार पोलीस अधिकारी, बेजबाबदार जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांना सेवेतून तात्काळ निलंबित करा. दलित वस्तीत घुसून आंबेडकरी आया बहिणी आणि नवतरुणांची घरपकड आणि कोम्बिंग ऑपरेशन त्वरित थांबवण्यात यावं. जाणीवपूर्वक दाखल झालेले गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे. सदर घटनेतील मास्टर माइंडचा शोध घेऊन त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशा प्रकारची मागणी आंदोलनात करण्यात आली आहे. सदर रास्ता रोको आंदोलन हे एक तास चालू होते. रास्ता रोको आंदोलनामुळे जवळपास एक किलोमीटर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. आंदोलनात मोठ्या संख्येने आंबेडकरी अनुयायी सहभागी झाले होते.
आज परभणी येथील जे संविधान पुस्तिकेचे अवमान झाला होता याच्या निषेधार्थ शिवना येथे निषेधार्थ रस्ता रोकोचं आयोजन हे करण्यात आलं होतं. या निषेधार्थच्या रस्ता रोकोतून प्रमुख मागणी अशी आहेत की शेकडो विद्यार्थ्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत, हे गुन्हे तात्काळ मागं घ्यायला पाहिजे आणि तिथलं जे कोम्बिंग ऑपरेशन आतापर्यंत चालू होतं हे तात्काळ थांबवायला पाहिजे. जे ईश्वररत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिले त्या संविधानानुसार आमचे जे समाज बांधव होतं त्यांनी परभणी बंद बंदची हाक ही शांततेपूर्वक मारलेली होती आणि परभणी बंदच्या हाक मार माध्यमातून त्यांनी त्या घटनेचा निषेध केला होता. परंतु तिथल्या जातीवादी प्रवृत्तीच्या लोकांनी दंगल घडण्याचं काम हे आणि षडयंत्र तिथल्या लोकांनी केलं आहे. याच्या निषेधार्थ आज आम्ही शिवना येथे रस्ता रोको आंदोलन केलं आहे आणि या रस्ता रोको आंदोलनाच्या माध्यमातून आमची एकच मागणी आहे की तिथलं जे आमच्या आया बहिणीवर जे गुन्हे दाखल झाले आहेत, जे विद्यार्थ्यावर गुन्हे दाखल झाले हे तात्काळ मागे घ्यायला पाहिजे आणि जे सोमनाथ सूर्यवंशी आहेत यांची जी हत्या झाली आहेत एका प्रकारचं हे त्यांनी आता दाखवण्याचा प्रयत्न असा केला की त्यांना हृदयविकाराचा झटका वगैरे आला, तर हृदयविकाराचा झटका नसून त्यांच्या डोक्यामध्ये वारंवार लाट्या काट्या घालून त्यांना जीवे मारण्याचं हे एक कट कारस्थान होतं. जेणेकरून जेणेकरून या येणाऱ्या एक जानेवारीला आमचे लाखो भीम अनुयायी हे भीमा कोरेगाव येथे जात असता, परंतु यांच्या अशा दंगले उसळून जेणेकरून आमच्या भीम सैनिकांना तिथं जाण्यापासून रोखण्याचं काम हे इथल्या जातीवादी महायुतीच्या सरकारने करण्याचं काम केलं आहे. याचाच मी धाडस सामाजिक संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. आमच्या मागण्या शासनाने तात्काळ पूर्ण कराव्यात एवढीच अपेक्षा करतो. जय भीम, जय आदिवासी.